तुम्ही कधी हे नोटीस केलं आहे का की ज्या काही स्त्रिया असतात ना, त्या जेव्हा एखाद्या पार्टीमध्ये किंवा एखाद्या प्रोग्राममध्ये असतात आणि त्यावेळी त्या सर्वांचं लक्ष ती स्त्री एकटी वेधून घेते. मी कोणत्याही फिल्म स्टारबद्दल बोलत नाहीये, तर तुमच्या आपल्या सर्वांच्या आसपासच्या सामान्य स्त्रियांबद्दल बोलत आहे, ज्यांच्याकडे कोणतेही डिझायनर कपडे किंवा महागडी स्टायलिंग नसते, तरीही त्यांच्यात काहीतरी असं असतं जे सर्वांना आकर्षित करतं. अट्रॅक्शन म्हणजे आकर्षण हे केवळ चेहरा किंवा आपल्या कपड्यांपुरतं मर्यादित नसतं, तर अशा काही हॅबिट असतात ज्या कोणालाही केवळ सुंदरच नाही तर अगदी दिलकश बनवू शकतात. चला तर आज या 10 सवयी आपण आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. अगदी शेवटपर्यंत हा video बघा आणि आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि Subscribe करा. पहिला एक नंबर म्हणजे आत्मविश्वास. ही पहिली सवय आहे. आत्मविश्वास म्हणजे केवळ जोरात बोलणं किंवा दिखावा करणं असं नव्हे, तर तो तुमच्या चालण्याच्या आणि आपल्या बसण्याच्या पद्धती आणि तो आपल्या सर्वांच्या त्या स्त्रीच्या डोळ्यात दिसत असतो. आत्मविश्वासू स्त्री आपल्या उणीवा स्वीकारते, ती ॲक्सेप्ट करते आणि स्वतःला जशी आहे तशी ती मान्य करते. जेव्हा आपल्या उणीवा स्वीकारते आणि स्वतःला जशी आहे तशी मान्य करते ना, तेव्हा ती स्वतःवर प्रेम पण करत असते आणि स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा जगही तुम्हाला त्याच नजरेने बघतं. नंबर 2, सकारात्मक विचार आणि हास्य. त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर हास्य एक अशी स्माईल असते जी न बोलताही ती सगळ्यांचे मन जिंकत असते. मी बनावटी हास्याबद्दल नाही बोलते, तर पॉझिटिव्ह विचारातून येणाऱ्या खऱ्या हास्याबद्दल सांगत आहे. निगेटिव्ह ऊर्जा आणि सकारात्मक करण्यासाठी आणि काही प्रॉब्लेम्स यावर उपायांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी हे सकारात्मक विचार अगदी महत्त्वाचे असतात. नंबर 3, संवादाचे उत्तम कौशल्य. ती स्त्री, एक आकर्षक स्त्री केवळ बोलणेच नाही तर ती शांतपणे सगळ्यांचं ऐकून देखील घेत असते. जेव्हा तुम्ही कोणाचे बोलणे अगदी लक्षपूर्वक ऐकता तेव्हा समोरची व्यक्ती स्वतःला अगदी खास समजत असते.
चांगला संवाद साधणारी स्त्री दुसऱ्यांचा जर अनादर न करता आपली मते मांडते आणि जगातील सगळ्यात विविध विषयांवर, खेळ, राजकारण किंवा फिल्म इंडस्ट्रीमधल्या काही गोष्टी, पुस्तके यावर जर ती बोलू शकते ना, तर मग कारण ती सतत शिकत असते यावरून, त्यामुळे तिच्याकडे एक संवादाचं उत्तम कौशल्य हे असतं. नंबर 4, स्वतःच्या शरीराची ती सतत काळजी घेत असते. आकर्षक स्त्रिया फिट दिसण्यासाठी आणि राहण्यासाठी नियमित व्यायाम, एक्सरसाइज, योगा आणि अगदी संतुलित आहार घेतात. आरोग्य केवळ शारीरिक नसून मानसिक देखील महत्वाचे आहे. जेव्हा तुमची बॉडी आणि मन, म्हणजे शरीर आणि मन दोन्हीही निरोगी असतात ना, तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने अगदी सुंदर, आकर्षक असे दिसत असता. नंबर 5, स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. कपडे साधे असले तरी ते चालेल, पण ते स्वच्छ आणि प्रेस केलेले असावे. तुमची स्वच्छता हे तुमच्या व्यक्तिमत्वाचे प्रतिबिंब असते आणि ते दर्शवतं की तुम्ही स्वतःचा सन्मान करता म्हणून. नंबर 6, भावनिक संतुलन. ज्या आकर्षक स्त्रिया आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवतात त्या प्रत्येक छोट छोट्या गोष्टींवर अशा ओरडत नाहीत किंवा रडतही बसत नाहीत, तर ते आपले स्वतःचे विचार शांतपणे आणि स्पष्टपणे मांडतात. ही एक भावनिक परिपक्वता प्रत्येक स्त्रीला कळली पाहिजे. आणि नंबर 7, शिकण्याची ओढ. सतत शिकत असते. एक आकर्षक स्त्री जी असते ना, ती कधीच काही शिकणं थांबत नाही किंवा कोणत्याही गोष्टीवरती थांबत नसते. ती सतत पुस्तकं वाचते आणि नवीन नवीन गोष्टी, स्किल्स ही शिकत असते आणि सगळ्या जगाची माहिती ती ठेवत असते. जो ज्ञानी माणूस नेहमीच आकर्षक वाटतो ना, कारण तो स्वतःच्या मेंदूला अगदी जिज्ञासू बनवत असतो आणि तरुण ठेवत असतो. त्यामुळे तुम्ही सतत सतत म्हणजे शिकत राहा. इतरांना नंबर 8, इतरांना मदत करणे किंवा दयाळू असणे. जी ती आकर्षक स्त्री असते ना, ती केवळ स्वतःचा विचार न करता ती इतरांची काळजी घेते आणि गरजूंना मदत करते.
दयाळूपणा. तिच्या अंगी दयाळूपणा हा असा गुण आहे जो कोणाच्याही मनाला स्पर्श करून जातो आणि तुम्हाला तो लोकांच्या नजरेत अगदी खास असा तो बनवतो. नंबर 9, स्वातंत्र्य आणि आत्मनिर्भर असणे. आत्मनिर्भर असणे म्हणजे आपली स्वतःची वैयक्तिक अशी ओळख असणे, स्वतःचे काही असे ठाम मत असणे, प्रिन्सिपल्स असणे आणि स्वतःचे निर्णय अगदी स्वतःच घेणे. याचा अर्थ कोणाच्या खांद्यावर नाही तर आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहणे होय, ज्यामुळे एक वेगळाच कॉन्फिडन्स त्या स्त्रीमध्ये क्रिएट झालेला असतो. आणि सर्वात लास्ट म्हणजे 10 नंबरला स्वतःशी ती स्त्री अगदी प्रामाणिक राहत असते. ही सर्वात अगदी इम्पॉर्टंट अशी ही हॅबिट तिच्यामध्ये असते. जी स्त्री आकर्षक असते ना, ती नकली नाही तर ती ही असल्या क्वालिटीची असते, जी कोणाचीही नक्कल करत नाही तर ती आपली स्वतःची ओळख अगदी वेगळी अशी जपते. स्वतःच्या चुका मान्य करून मदत मागण्यास न लाजणे आणि इतरांच्या आवडीनुसार नाही तर स्वतःच्या आवडीनुसार जगणे हे खऱ्या आकर्षणाचे लक्षण आहे. लक्षात ठेवा, आकर्षण हे केवळ चेहऱ्याचे नसून तुमच्या व्यक्तिमत्वाचे आणि सवयींचे असते. सवयी बदलण्यासाठी वेळ लागतो, म्हणून हळूहळू या सवयी आत्मसात करा. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम कराल तेव्हा जगही तुमच्यावर प्रेम करेल. खऱ्या आकर्षणाचा अर्थ असा आहे की तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खरं आकर्षण हे अगदी आतून येत असतं. अशा व्हिडिओसाठी पेज फॉलो करा आणि या 10 सवयीपैकी तुम्ही कोणती सवय फॉलो करता हे कमेंटमध्ये मात्र नक्की लिहा.